स्पर्धा परीक्षांची तयारी करताना एक जिल्हा असा आहे जो हमखास गोंधळात टाकतो. अगदी हुशारातल्या हुशार अभ्यासकांनाही तो चक्रावून सोडतो. हो, आपण बोलतोय रायगड जिल्ह्याबद्दल. चला तर मग आज आपण त्याचाच एक स्ट्रॅटेजिक ब्लूप्रिंट म्हणजे धोरणात्मक आराखडा समजून घेऊया. आता प्रश्न असा येतो की हा किनारी जिल्हा असूनही तज्ज्ञांसाठी एक सापळा का बनलाय? याचं उत्तर खरं तर त्याच्या गुंतागुंतीच्या भूगोलात आणि प्रशासकीय रचनेत लपलेलं आहे. आणि हो, हीच रचना परीक्षेत वारंवार चुका करायला भाग पाडते. म्हणूनच तर याला एक्सपर्ट लेव्हल ट्रॅप म्हटलं जातं. ठीक आहे, मग आता यात जरा खोलवर शिरूया. बघा, कुठलंही कोडं सोडवायचं असेल ना, तर आधी त्याचे बेसिक नियम म्हणजे पायाभूत गोष्टी समजून घ्याव्या लागतात. चला तर मग रायगडच्या प्रशासकीय माहितीपासूनच सुरुवात करूया. तर गोष्ट तशी अगदी सरळ आहे. एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या आधी हा जिल्हा कुलाबा नावाने ओळखला जायचा. मग एकोणीसशे एक्क्याऐंशी साली झाली याची पुनर्रचना आणि जिल्ह्याचं नामकरण झालं रायगड. आणि आज या जिल्ह्याचं मुख्यालय आहे अलिबागमध्ये. ही तीन महत्वाची तथ्य ही तर आपल्याला पक्की लक्षात ठेवायची आहेत. आता इथून पुढे सुरू होते खरी गुंतागुंत. अच्छा, रायगड जिल्ह्यात एकूण तालुके किती असतील, काही अंदाज? उत्तर आहे पंधरा. हो, बरोबर ऐकलत. तब्बल पंधरा तालुके आणि हीच संख्या या जिल्ह्याला समजायला थोडं किचकट बनवते. हे बघा स्क्रीनवर, ही आहे त्या पंधरा तालुक्यांची यादी. अलिबाग, मुरुड, रोहा, तळा, माणगाव, म्हसळा, श्रीवर्धन, महाड, पोलादपूर, पेण, उरण, पनवेल, कर्जत, खालापूर आणि सुधागड पाली. बापरे, केवढी मोठी यादी आहे. यात काही किनारी तालुके आहेत तर काही घाटमाथ्यावरचे. आणि हीच भली मोठी यादी हेच खरं तर या जिल्ह्याच्या अभ्यासातलं पहिलं आव्हान आहे. इतकी नावं आणि त्यांची ठिकाणं लक्षात ठेवणं सोपं नाही आणि इथेच तर चुका होतात. चला, आता या विश्लेषणाच्या सगळ्यात सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया आणि तो भाग आहे जिल्ह्याच्या सीमा. या काही फक्त नकाशावरच्या रेषा नाहीत, तर आपल्या सगळ्या गोंधळाचं आणि चुकांचं मूळ कारण इथेच दडलेलं आहे. हे बघा, रायगडच्या उत्तरेला आहेत मुंबई उपनगर आणि ठाणे, पूर्वेला आहे पुणे, दक्षिणेला लागतो रत्नागिरी जिल्हा आणि पश्चिमेला तर अरबी समुद्र आहेच. ही जी चारी दिशांची रचना आहे ना, हीच अनेक गोंधळांना जन्म देते. आणि इथेच इथेच या सगळ्या सापळ्यांचं मूळ आहे. रायगडची ही थ्री वे ॲडजेसन्सी किंवा तिहेरी सीमा नीट बघा. म्हणजे काय, तर हा कोकणातला असा एकमेव जिल्हा आहे जो मुंबई ठाणे कॉरिडॉर, पुणे आणि रत्नागिरी या तिन्ही, हो, तिन्ही महत्वाच्या प्रदेशांना एकाच वेळी स्पर्श करतो. आणि हीच अनोखी भौगोलिक रचना परीक्षेमध्ये हमखास गोंधळ निर्माण करण्यासाठी वापरली जाते.
चला, आता आपण या विश्लेषणाच्या क्लायमॅक्सवर पोचलो आहोत. आता आपण ते विशिष्ट सापळे पाहणार आहोत जे ह्याच गुंतागुंतीच्या रचनेमुळे तयार होतात. म्हणजे ते ट्रॅप्स जे पीवायक्यूजमध्ये वारंवार दिसतात. मग तयार आहात? ओके, तर पहिला आणि सगळ्यात कॉमन ट्रॅप, पनवेल ठाणे जिल्ह्यात आहे. नाही, हे पूर्णपणे चुकीचं आहे. जरी पनवेल ठाण्याच्या अगदी जवळ असलं तरी तो रायगड जिल्ह्याचाच एक अविभाज्य भाग आहे, हे लक्षात ठेवा. पुढचा सापळा, कर्जत आणि खालापूर हे तालुके पुण्याला लागून आहेत, त्यामुळे अनेकांना वाटतं की ते पुणे जिल्ह्यात असतील. पण पुन्हा चूक, हे दोन्ही तालुके रायगड जिल्ह्यातच येतात. आता वळूया दक्षिणेकडच्या सीमेवर. पोलादपूर या तालुक्याला अनेकदा रत्नागिरी जिल्ह्याचा भाग समजण्याची चूक होते, पण खरं तर पोलादपूर हा रायगडचाच शेवटचा तालुका आहे.
आणि शेवटचा पण तितकाच महत्त्वाचा सापळा, उरण. जे एन पी टी बंदर आणि मुंबईशी असलेली जवळीक यामुळे उरणला मुंबई उपनगर जिल्ह्याचा भाग समजला जातो. पण हे सुद्धा चुकीचं आहे. उरण हा रायगड जिल्ह्याचाच भाग आहे.
ठीक आहे, तर अ, आतापर्यंत आपण सगळ्या समस्या पाहिल्या, पण आता त्यावरच्या उपायांबद्दल बोलूया. हे सगळे सापळे टाळण्यासाठी आणि या जिल्ह्यावर कमांड मिळवण्यासाठी काही मास्टर की बघूया. ही स्लाइड तर समजा आपल्यासाठी एक फायनल चेकलिस्टच आहे. ज्या तालुक्यांबद्दल सगळ्यात जास्त गोंधळ होतो त्यांच्या अचूक जोड्या इथे आहेत. पनवेल, उरण, कर्जत, खालापूर, पोलादपूर, श्रीवर्धन हे सगळेच्या सगळे रायगड जिल्ह्यात आहेत. ही यादी डोक्यात अगदी फिट करून ठेवा. आता काही अजून महत्वाची माहिती. ही फक्त फॅक्ट्सची यादी नाही, तर हे आहेत स्ट्रॅटेजिक मार्कर्स. म्हणजे काय? तर अलिबाग, मुरुड, श्रीवर्धन ही झाली महत्वाची किनारी केंद्र. वरंधा घाट हा रायगडला पुण्याशी जोडणारा महत्वाचा दुवा आहे. आणि किल्ले, मुरुड जंजिरा आणि स्वतः रायगड किल्ला, ही दोन नावं तर विसरून चालणारच नाही. मग या सगळ्यावरून रायगडची खरी ओळख काय बनते? ही स्लाईड ते अगदी बरोबर दाखवते. रायगड हा एक हायब्रिड जिल्हा आहे. म्हणजे बघा, एका बाजूला पनवेल उरणसारखा मोठा इंडस्ट्रियल बेल्ट आहे, दुसऱ्या बाजूला अलिबाग मुरुडसारखा टुरिझम आणि बीचवाला भाग आहे आणि तिसरीकडे घाट आणि शेती, असं सगळं काही इथे आहे.
चला तर मग, आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं ते सगळं एकाच ठिकाणी एका पॉवरफुल सारांशामध्ये बघूया. हे आहे आपलं फायनल वन पेज ब्रीफिंग.
तर हा आहे रायगडचा फायनल मेमरी ब्लॉक. ओळख रायगड, जुनं नाव कुलाबा, मुख्यालय अलिबाग, व्याप्ती एकूण पंधरा तालुके, सीमा उत्तरेला मुंबई, ठाणे, पूर्वेला पुणे, दक्षिणेला रत्नागिरी. आणि सगळ्यात महत्त्वाचे मुख्य सापळे, पनवेल ठाण्यात नाही, कर्जत पुण्यात नाही आणि पोलादपूर रत्नागिरीत नाही. यासोबतच भूगोल, इतिहास आणि अर्थव्यवस्थेचे महत्त्वाचे मुद्दे. हा आहे तुमचा अंतिम रिकॉल ब्लॉक.
तर रायगडचं कोढं तर आपण सोडवलं, पण यातून एक मोठा प्रश्न पुढे येतो. आपल्या आजूबाजूला अगदी डोळ्यांसमोर अशा अजून किती गुंतागुंतीच्या प्रणाली लपलेल्या असतील, ज्यांना समजून घेण्यासाठी फक्त एका अशाच धोरणात्मक दृष्टिकोनाची गरज आहे? जरा विचार करा.